समीक्षा आणि रोशनी, आपल्याला संख्या तयार करायची आहे या प्रतीकावरून. मी तुम्हाला संख्या सांगणार आहे, तुम्ही ती संख्या तयार करायची. रेडी? छान. 105 कोणी तयार केली आधी? रोशनी. रोशनीचा एक पॉईंट झाला. छान. ठेवा ते सर्व आपापल्या जागेवर. 114. मला सांगा, कोणी तयार केली आधी संख्या? रोशनी. छान. रोशनी, किती पॉईंट झाले? 2. आता शेवटची संधी. 100. आधी कोण तयार केले? समीक्षानं. आता मला सांगा, रोशनी, तुझे किती पॉईंट झाले?
2.
आणि समीक्षा, तुझे किती पॉईंट झाले?
1.
मग कोण जिंकलं? छान, तुमच्या दोघांसाठी टाळ्या होऊ द्या.